अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथे ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजान यांना सरपंच व इतर दहा जणांकडून मारहाण बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथील ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला सरपंच व इतर दहा जणांनी चौदा एप्रिल रोजी लाकडी काठी व रबरी पाईपने मारहाण केली या प्रकरणात वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहेत दरम्यान अतिशय अमानुष्यपणे ही मारहाण करण्यात आली असून याचे छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर त्याच्यामुळे मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे जिवंत आहे याला कारणीभूत पोलिसच आहेत पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेले आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा यांना जामीन देण्यात येऊ नये यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा तोच कोणा कोण होते लोक मला दहा लोक मिळून आलेले होते त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता घाण शिवाय देत होता आणि बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काय साधन असतं सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातलं तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं हो। कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये एक महिला, चा, चा ना ना एक महिला का। मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कोणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय नेमकं मी काय आहे काय म्हणून हे मला मारले इतकं मारलंय इतकं मारले की मला मार इथं पण लागलेलं डोक्याला हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही पूर्ण पाठ आहे हे हात बघा माझे हे बघा आणि पूर्ण मला मारहाणे तर ह्याचं सरपंच पद पहिलं याचा रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं नाहीतर आमचं स्थलांतरित स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं हीच विनंती आहे माझी शासनाकडे